नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये पाहिलं असेल गाबोळीचं कालवण कसं करायचं. आता आपण त्याच गाबोळी गाभोळी कशी फ्राय करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. लवकरच श्रावण चालू होणार आहे, पण आमचा काही श्रावण नाही आहे. तुमचं श्रावण असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला गाबोळीचं कालवणाची रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाभोळी कशी फ्राय करायची हे प्रॉपर मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेल्या व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, बिलकुल पण स्किप करू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सो इथे मी चवीनुसार मीठ मीठ टाकलं आणि हळद टाकलेलं आहे. इथे एक कप पाणी टाकलेलं आहे. आपल्याला आधी गाभोळी हे अशी प्रॉपर अशी वाफून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच ती आपल्याला फ्राय करायची आहे. तर मी गॅस इथे चालू केला, गॅस फास्ट ठेवलेला आहे. आता आपलं आता उकळलेलं आहे पाणी, आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही गाभोळी सोडायची आहे आणि मीडियम गॅसवर पाच ते I think दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली गाभोळी शिजून होते. तर आपल्याला पंधरा मिनटाने आपण बघूया आपली गाभोळी शिजली की नाही ती. तुम्ही पाहू शकता आपल्या गाभोळी बऱ्यापैकी शिज शिजलेली आहे, व्यवस्थित शिजून झालेली आहे. तर गरम आहे म्हणून मी काय काढता येत नाही, तुम्ही बघू शकता शिजलेली आहे छान अशी. आता आपण हिला थंड होऊ देऊया, तर बाकीची प्रोसेस करून घेऊया आपण. आता हिला कट छान कट करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर मी असे छान असे कट करून घेतले. थोडंसं मधला भाग थोडासा असा कच्चा राहिला आहे, पण काही नाही, आपण याला परत एकदा फ्राय करून घेणार आहेत. त्याच्यात ते तेव्हाही छान ही फ्राय होऊन जाणार आहे. तशा तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ही कट करू शकता. सो इथे मी वाटण घेतलेलं आहे, हिरव्या मिरचीचं, मिरची, लसूण, कोथिंबीर घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट किती त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. घरचा मसाला, मीठ, हळद आणि घरचा थोडासा गरम मसाला पण ॲड केला. सगळं सर्व छान मस्त छान एकजीव करून घ्यायचा आहे. आणि छान मग आपल्याला हे गाबोळीला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे व्यवस्थित असं. आणि नंतर मग आपल्याला ही फ्राय करून घ्यायचं आहे. खूपच छान लागते घरात, आमच्या घरात खूप सर्वांना खूप म्हणजे खूपच आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती. तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल हेही कमेंट करत जा. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आता मी सगळी असं छान मॅरिनेशन करून झाल्यानंतर आता ही आपल्या शॅलो फ्राय करायची आहे, डीप फ्राय नाही करायचं. शॅलो फ्राय करून मीडियम गॅस, स्लो गॅसवरती करायचं, मीडियम पण नाही. मीडियम केलं तर ही करपू शकते. तर स्लो गॅसवर एकदम अशी फ्राय करून घ्यायचं आहे. सगळ्याला मी व्यवस्थित वाटण लावून घेते सगळ्या गाबोरींना. छान गाबोळी मी मॅरिनेशन करून झालेलं आहे, ते फ्राय पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, ते गरम करून घ्यायचं आहे.
तेल छान गरम झालेलं आहे. तर मी आता एक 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 गाभोळी इथे ठेवणार आहे.
तर आपली गाभोळी सगळं मी ठेवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता आता छान मस्त सुगंध सुटलेला आहे. असं ते आत्ताच उचलून खावं इतकं छान वास सुटलेला आहे. आता आपल्या एक साईडची आता फ्राय झाल्यानंतर आपल्याला आता ही पलटवून घ्यायची, दुसऱ्या साईडने आता छान फ्राय करून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी आणि खुसखुशीत होते, मस्त खायला भारी लागते. नक्की तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी पलटी मारून घेते सगळ्या सगळ्या गाभोळी. नंतर आपली गाभोळी होईल रेडी होईल खायला. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.